मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. सर्व महिलांना लाभ या ठिकाणी 100% मिळणार आहे. घाई गोंधळ करू नका असा सुद्धा स्पष्टपणे उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. परंतु या निर्णयामध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पूर्वी ज्या भगिनींना 3000 रुपये मिळालेले आहेत अशा भगिनींसाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. ज्या बहिणींना पूर्वी पैसे मिळालेले नाहीत अशा बहिणीसाठी सुद्धा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे अशाच पद्धतीचे अचूक व्हिडिओंचे अपडेट सर्वप्रथम प्रत्येक योजनेचे तुम्हाला मिळत जातील. पूर्ण डिटेल्स माहिती आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया, त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती समजून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी खात्याचे KYC करण्यासाठी माझ्या बहिणी रात्रीपासून बँकेपुढे रांगा लावत असल्याचे वृत्त बघितले आहे. बघा, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, रात्रीपासून बँकेपुढे रांगा लावत असल्याचे वृत्त बघितले आहे. माझ्या बहिणींना मी पुन्हा सांगतोय, निष्कारण घाई गडबड करून त्रास करून घेऊ नका. या ठिकाणी शब्द बघा, निष्कारण घाई गडबड करून त्रास करून घेऊ नका. प्रत्येक बहिणीला या ठिकाणी सांगण्यात आलेली माहिती आहे. सर्व पात्र बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेपासून कोणीही वंचित राहणार नाही. तुमचा हा भाऊ या योजनेवर व्यक्तीस देखरेख करतोय, काळजी करू नका. बघा, या ठिकाणी सुद्धा सांगण्यात आलेलं आहे, वैयक्तिक लक्ष ठेवून आहे मुख्यमंत्री स्वतः. मी स्वतः वैयक्तिक लक्ष या योजनेसंदर्भात देखरेख करतोय. या योजनेमध्ये वैयक्तिक लक्ष ठेवून आहे. या योजनेमध्ये प्रत्येक महिलांना नक्की लाभ मिळेल. ज्या महिला या ठिकाणी अर्ज करतील, ज्यांचे अर्ज पात्र होतील, अशा प्रत्येक महिलांना नक्की लाभ मिळेल असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.